नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र कांबळे आणि आज आपण आलो आहोत नरंदेच्या खिंडीत. हातकणंगलेपासून जवळ असणाऱ्या नरंदे गावातील ही खिंड फक्त रस्ता नाही, तर जुन्या आठवणी आणि कहाण्या सांगणारा इतिहास आहे. पूर्वी प्रवासी ह्या खिंडीतून जाताना फारच घाबरून जायचे. घनदाट जंगल आणि डोंगररांगाच्या सावल्या. लोक सांगतात, चोरटे ह्या खिंडीच्या रात्रीच्या अंधाऱ्या वळणावर किंवा दिवसाच्या शांत वातावरणात दबा धरून बसायचे आणि प्रवासी जाताना अचानक लुटले जायचे. म्हणूनच या ठिकाणाला गूढ महत्त्व प्राप्त झाले होते. आज मात्र ही खिंड शांत आणि सुरक्षित आहे. तशा भरपूर गाड्या या मार्गाने जातात, परंतु थांबून नीट ऐकलत तर कदाचित अजूनही जुन्या कहाण्यांचे प्रतिध्वनी तुम्हाला ऐकू येतील. मित्रांनो, अशी ही नरंदे खिंड, जिथे इतिहास आणि थरार दडलेला आहे. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अजून अशाच अनोख्या ठिकाणांच्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन प्रवासात.